Janta Thanedar न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. संगमनेर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कोठडीतील अमोल करपेचा कारागृहातील कैद्यांकडूनच रिमांड. विद्यार्थिनीवरील अत्याचार प्रकरण मध्यरात्री लाथाबुक्क्यांनी झाली बेदम मारहाण. रुग्णालयात दाखल असलेल्या सोळा वर्षीय विद्यार्थिनीवर डॉक्टरनेच अत्याचार केल्याच्या प्रकरणाने संपूर्ण जिल्ह्यातून संताप व्यक्त होत असतानाच आता त्याचे पडसाद संगमनेरच्या कारागृहातही उमटले आहे. रविवारी पहाटेच्या सुमारास घडलेल्या या घटनेचा आरोपी घटनेनंतर आरोपी डॉक्टर अमोल संताजी करपे याला अटक करण्यात आली. सोमवारी त्याला संगमनेरच्या जिल्हा व सत्र न्यायालयाने दहा दिवसाची पोलीस कोठडी सुनावल्यानंतर रात्री वैद्यकीय तपासणी करून त्याला कोठडीत टाकण्यात आले. मात्र दरम्यानच्या काळात नव्याने कोठडीत आलेल्या आरोपी डॉक्टरचे कारनामे आधीपासूनच कैद असलेल्या अन्य आरोपींना समजल्यानंतर त्यांचाही पारा चढला आणि त्यातील काहींनी काल मध्यरात्रीच्या सुमारास त्याचा रिमांड घेत त्याला लाथाबुक्क्यांनी मे बेदम मारहाण करून बराच वेळ चालवलेल्या या प्रकारानंतर कारागृह बंदोबस्तावरील पोलिसांनी कोठडीच्या दिशेने धाव घेतल्याने डॉक्टर अमोल करपे याला सुरू असलेली मारहाण थांबवली. मात्र या प्रकाराने सदरचा आरोपी प्रचंड घाबरला असून त्याला आपल्या दुष्कृत्याचा आता पश्चाताप होऊ लागला आहे. रविवारी दिनांक सहा अवघा देश श्रीरामाच्या जन्म सोहळ्याची तयारी करत असतानाच संगमनेरात मात्र मानवी जगात देवदूताचा दर्जा असलेल्या डॉक्टराच्या वेशातील अमोल करपे या नराधमाने वैद्यकीय पेशालाच कलंकित करण्याचा प्रकार केला. पैशाच्या जोरावर यापूर्वी अशा काही प्रकरणात चर्चेत आलेला या नराधमाने त्याच्या मुलीच्या वयात असलेल्या अवघ्या सोळा वर्षीय विद्यार्थिनीला दमबाजी आणि धमक्या देत स्वतःच्याच रुग्णालयाच्या छतावर नेऊन भल्या पहाटे चार वाजता त्याच्या मनातील वासना शमवली. यावेळी त्याने डॉक्टर म्हणून असलेल्या सर्व मर्यादा ओलांडल्या आणि सदरचा प्रकार कोणास सांगितला तर जीवे मारण्याची धमकी भरली. घटनेपूर्वीच्या दोन दिवस उपचारादरम्यान डॉक्टर काका म्हणून ज्याला मनात आदराने स्थान दिले त्याच्याकडूनच घडलेल्या या भयंकर प्रकाराने ती कोवळ्या वयातील विद्यार्थिनी हादरली.
सदरचा प्रकार सायंकाळ होता होता संपूर्ण जिल्ह्यात समजल्याने ऐन श्रीरामनवमीच्या दिवशी सर्वत्र संताप उसळू लागला. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून सदरचा प्रकार समोर आल्यापासून आरोपीचा माग काढण्यास सुरुवात केली. या महाशयांनी यापूर्वी अशा प्रकारचे उद्योग केल्याचे व घटनेनंतर पैशाच्या बळावर परस्पर तडजोड केल्याचा चर्चा पीडितेच्या नातेवाईक व ग्रामस्थांनी ऐकल्या असल्याने त्यांनी सकाळपासून आरोपीला अटक करण्याची मागणी सुरू केली होती. त्यामुळे दबाव निर्माण झालेल्या पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करून आरोपी नाशिकच्या औद्योगिक वसाहतीत दडून बसल्याचा निष्कर्ष काढला. याबाबत नाशिक ग्रामीण पोलिसांनी त्याची माहिती देत त्याला तात्काळ ताब्यात घेण्याची विनंती करण्यात आली. त्यानंतर नाशिक पोलिसांनी आपली भूमिका चोख बजावताना आरोपी डॉक्टर अमोल करपे याच्या लागलीच मुसक्या आवळल्या. सायंकाळी नाशिकमध्ये पोहोचलेल्या शहर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन संगमनेरला आणले. आरोपीने रविवारची रात्र अन्न कोठडीत काढलेल्या काढल्यानंतर सोमवारी सकाळपासूनच आक्रमक झालेल्या पीडितेच्या नातेवाईकांना हुलकावणी देत दुपारी उशिराने तगड्या पोलीस बंदोबस्तात त्याला अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश मनाटकर यांच्यासमोर उभे करण्यात आले. यावेळी सरकारी वकिलांनी जोरदार युक्तिवाद करताना परिणामी पूर्ण कल्पना असतानाही सदरचा प्रकार घडल्याने निदर्शनास आणून देताना चौदा दिवसाच्या पोलीस कोठडीची मागणी केली. यावर न्यायालयाने त्याची दहा दिवसाची कोठडी कोठडीत रवानगी केली. सायंकाळी उशिराने त्याची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर शहर पोलिसांनी त्याला सुमारे वीस कैदी असलेल्या बराक क्रमांक तीन मध्ये टाकले. त्यावेळी कारागृहातील कैद्यांकडून नियमित होणाऱ्या आरत्यांचा कार्यक्रम सुरू होता. रात्रीच्या सुकडी वाटपानंतर सर्व काही शांत झाले. बराक क्रमांक तीन मध्ये मात्र वेगळीच हालचाल सुरू होती. या बराकीत आधीपासूनच कैद असलेल्या खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, धाडसी चोरी अशा गंभीर गुन्ह्यातील काही आरोपींनी नव्याने कोठडीत दाखल झालेल्या डॉक्टर अमोल करपे याची झाडाझडती घेत सुरुवातीला त्याला बराकीची स्वच्छता करण्यास भाग पाडले. त्यानंतर काहींनी रुग्ण म्हणून दाखल झालेल्या आणि तुझ्या मुलीच्या वयाच्या विद्यार्थिनीवर बलात्कार करताना लाज कशी वाटली नाही अशा शब्दात सुनावत त्याला मारहाण करण्यास सुरुवात केली. या दरम्यान कैद्यांनी त्याला निवस्त्र केल्याची चर्चा आहे, मात्र त्याला दुजोरा मिळालेला नाही. मध्यरात्रीच्या सुमारास जवळपास अर्धा तास सुरू असलेल्या या प्रकारात बराकीतील काही कैद्यांनी डॉक्टर अमोल करपे याला लाथाबुक्क्यांनी मेदा बेदम मारहाण करीत त्याने केलेल्या कृत्याचा रिमांड घेतला.
त्याच्या विव्हळाच्या आवाजाने कारागृहातील धावलेल्या सुरक्षा रक्षकांना हा प्रकार समजल्यानंतर त्यांनी मध्यस्थी करत डॉक्टर करपे याला सुरू असलेल्या मारहाणीत मारहाण थांबवल्याचे वृत्त आहे. वैद्यकीय पेशालाच कलंकित करणाऱ्या या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात संताप निर्माण झालेला असतानाच विविध गंभीर गुन्ह्यांमध्ये गेल्या दीर्घकाळापासून संगमनेरच्या उपकारागृहात कैद असलेल्या आरोपीने आरोपीचे मनही सुन्न झाले. त्याचा राग व्यक्त करताना त्यांनी कोठडीत दाखल झालेल्या डॉक्टर अमोल करपे याला मारहाण केली. मात्र कारागृहाच्या बंदोबस्तावरील पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करीत सदरचा प्रकार थांबवला. यावरून सदरची घटना सामान्यांसह कारागृहातील कैद्यांनाही धक्का देणारी ठरल्याचे दिसून आले आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.